नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रोनॉमिस्ट आशुतोष वारे, Kan Biosys private limited, Pune. आज आपण कवठे महाकाळमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, सुपर सोनाका नावाची व्हरायटी आहे. छाटणीनंतरचा आज 16वा दिवस आहे. तर ह्या दिवसामध्ये जर 13व्या दिवशी आपण Kan Biosys कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ताबा आणि व्हायटरमॉन 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये, प्लस त्याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन हे अर्धा ग्रॅमने जर तुम्ही टाकून जर फवारणी केली तर तुम्हाला असे एक चांगले रिझल्ट पाहायला मिळणार आहे. बघा, गेल्या महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे ज्या प्रमाणामध्ये घडाला ताकद मिळायला पाहिजे ती ताकद मिळाली नाही. त्यामुळं संपूर्ण शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. घड चांगला फुटतोय का नाही, घडाची चांगली वाढ होते की नाही, जोमदारपणे घड तयार होतोय की नाही. पण अशा अवस्थेमध्ये जर तुम्ही 13व्या दिवशी ताबा व्हायटरमॉन 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये वापरून जर फवारणी केली तर निश्चितपणाने तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार आहे. तुम्हाला असा जोमदार आणि जोमदार घड मिळणार आहे. कारण की ताबामध्ये असणारे अँटी स्ट्रेस प्रॉपर्टी आहे. तुम्हाला टेम्परेचर्स असेल किंवा जमिनीमध्ये असणारे न्यूट्रिएंटची कमतरता असेल तर ती भरून काढण्यासाठी ताबा चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रियंटसुद्धा आहे. त्याचप्रमाणे व्हायटरमन जो प्रोडक्ट आहे तो व्हायटरमन प्रोडक्ट हवेमध्ये असणारं नत्र शोषून, म्हणजे अझोटोबॅक्टर ह्या बॅक्टेरिया त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, हवेमधले नत्र शोषून ते पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम करतं. त्यामुळं घड बाळीवर जाणं किंवा पांढरा घड तयार होणं अशा पद्धतीचे प्रॉब्लेम समस्या आपल्याला येणार नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही 13व्या दिवशी ताबा आणि व्हायटोमॉन ह्या दोन प्रोडक्टचा वापर करा आणि घडाची चांगली गुणवत्ता मिळवा. धन्यवाद.